मी राहणार कौळखेड, तुळशीराम दिगंबर जाधव, राहणार कौळखेड, तालुका उदगीर, जिल्हा लातूर इथला रहिवासी असून मौजे कौळखेड या गावामध्ये ग्रामपंचायतमार्फत सर्वे करण्यात PM Awas Yojana याचा सर्वे होत होता. त्या सर्वेचा मी पूर्णपणे ग्रामपंचायतला इकडे तिकडे ग्रामसेवक, प्रत्यक्ष गावाचे प्रथम नागरिक सरपंच यांना प्रत्यक्ष भेटून हा सर्वे कसा आहे व सर्वेचा नियम काय आहे, सर्वे हा पैसे घेऊन आहे का मोफत आहे, यावर आम्ही विचारणा केली त्यांना. तर ग्रामसेवकांनी समोर येऊन प्रत्यक्ष येऊन आम्हाला भेटून सांगतात की हा सर्वे जो आम्ही केलेला आहे याच्यामध्ये आम्ही ऑपरेटर प्रायव्हेट माणूस आणलेला आहे आणि त्या ऑपरेटरला आम्ही प्रत्येकी 300 रुपये आकारणी करून त्या ऑपरेटरला द्यावं लागेल आणि आम्ही सगळे लोक कोणी बी फुकट हे काम करू शकत नाही, तुमचा सर्वे मोफत होत नाही असं आम्हाला उत्तर देण्यात आला मॅडमकडून. पण त्यावर आम्ही पुढची ॲक्शन घेऊन मॅडमला म्हणलं, आम्ही सांगितलं मॅडमला आमच्या माध्यमातून की मॅडम हे बेकायदेशीरपणे तुम्ही जे आकारणी करता शासनाची दिशाभूल करून आणि गोरगरिबांची लोकांची जे तुम्ही दिशाभूल करता लोकांची आणि जे पैसे आकारणी करता हा चुकीचा आहे असा मी प्रत्यक्ष भेटून मॅडमला बोललो. त्यावर मॅडमनी मला का म्हणतात, नाही नाही हा काम तुमचा कोणाचाही फुकट होत नाही, गोरगरीब असो कोणी असो सर्वांना पैसे 300 रुपये द्यावं लागेल, अन्यथा हा तुमचा सर्वे होणार नाही आणि तुमचा घरकुलमध्ये नाव नोंद होणार नाही, अशी आम्हाला मॅडमने या सर्वेबद्दल बोलले. आणि ही योजना कोणती आहे, ह्या योजनेची उद्दिष्टे काय आहे आणि योजनेचं नाव पण घरकुल लाभार्थ्यांना सांगितण्यात आलेलं नाही, अद्यापही हे उत्तर दिलेलं नाही.
तुमचं काय नेमकं हे राहणार आहे?
आता दुसरी गोष्ट म्हणजे दिनांक 19/5/2025 या रोजी आम्ही सोमवारी आपले पंचायत समिती उदगीर येथे गट विकास अधिकारी साहेबांना येऊन भेट प्रत्यक्ष देऊन आम्ही तक्रार अर्ज पण दिलेला होता आणि निवेदन पण दिलं होता. त्या निवेदनमध्ये त्यांना आम्ही त्या ग्रामसेवकाचा पैसे पुढे डायरेक्ट पैसे घेताना त्यांचा व्हिडिओ पण शूट केलेला आहे, तो व्हिडिओ पण आम्ही साहेबांना दाखवलेला आहे.